सकाळच्या वाजलेले आहेत 6:30 वाजलेले आहेत सकाळच्या. मम्मी, कुठं निघालो आपण?
स्कॉटलँडला.
पण तोंडच नाही, हे बघू शकताय. ते नंतर ते एक हिल आहे वरती, तिकडे जुन्या काळातलं बांधकाम आहे. आता ही बिल्डिंग बघू शकता, 1, 2, 3. आपल्या इथे जसा डोंबाऱ्याचा खेळ असतोय तसा यांचा इथे खेळ आहे. फक्त फरक जर उलट आपटलं तर कसं होईल, काय होईल. ते कसं लागतंय? चांगलं आहे. नमस्कार मित्रांनो, आज चाललेलो आहे आम्ही एडिनबराला. आता सकाळच्या वाजलेले आहेत 6:30 वाजलेले आहेत सकाळच्या. तर इथून आता आमची 7 वाजताची ट्रेन आहे. आता चहा वगैरे सगळं केलं आहे, मम्मी पप्पा पण आवरले, त्यांनी पण दोघांनी पण. आणि आता चाललो आहे आम्ही ट्रेनच्या, म्हणजे ट्रेन स्टेशनला चाललो आहे इथनं. तर बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही. तर हे असं बाहेरचं वातावरण आहे सकाळच्या 6:30. मम्मी, कुठं निघालो आपण?
स्कॉटलँडला.
तर झाल्यावरून चहा करायचा, चहा केलेला, त्यात चहा वाढवलाय थोडासा एक्स्ट्रा. आता हे ट्रेन स्टेशन आहे. तर 7:49ची ट्रेन आहे आमची प्लॅटफॉर्म 1 वरनं. चालू आहे न्यू कॅसलला, न्यू कॅसल ट्रेन स्टेशनला. तिथनं आम्ही एडिनबराची ट्रेन घेणार आहे, म्हणजे चेंज करणार आहे, ट्रान्सपेनी एक्सप्रेस. हे न्यू कॅसलचं रेल्वे स्टेशन. इथे सगळं जंक्शन असल्यासारखं आहे. ही अशी ट्रेन असते इथं, तुम्हाला बघायची असले तर बघू शकताय. ही अशी ट्रेन आहे. हे दोघं इथं बसलेले आहेत. ह्या ट्रेनला इंजिन पण नाही, इंजिन असेल खाली पण तोंडच नाही. हे बघू शकताय. काय मस्त नजारा आहे ना. आता एडिनबरा स्टेशनला पोहोचलोय. एडिनबरा वावरली हे जे. तर आता इथनं बाहेर जाणार आहे एडिनबरा कॅसल, रॉयल माईल वगैरे. नंतर ते एक हिल आहे वरती, तिकडे जाणार आहे. असं स्टेशन आहे सगळं, मस्त स्टेशन आहे सगळं हे. आता हे स्टेशनमधनं बाहेर आलोय. किती मस्त सिटी आहे बघू शकताय तुम्ही. इथं वर युनायटेड किंगडम आणि स्कॉटलंडचा फ्लॅग लागलाय.
हे जे आहे ते स्कॉट मॉन्युमेंट. आता हे आलेलं आहे जेवण आपलं, व्हेजिटेबल डिलक्स बर्गर आणि Coke, Biscoff frappe iced one. बघ, हे घ्यायचं असं.
हे माहित आहे की.
त्यात बुडवायचं. इथं सगळ्या जुन्या बिल्डिंग्ज वगैरे आहेत, जुन्या काळातलं बांधकाम आहे. आता ही बिल्डिंग बघू शकता, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 मजली बिल्डिंग आहे. फक्त दगडाची बिल्डिंग आहे. इकडच्या मोस्टली बिल्डिंगला पिलर वगैरे असं काय नसते, बांधकाम सगळं दगडात आहे. तर हे बघू शकताय कसं आर्किटेक्ट कसं बांधलंय. आता इथं ह्यो माणूस पिप्पाने वाजवत बसलाय आणि ही सगळी त्याचा फोटो काढायला लागलेत, व्हिडिओ फोटो वगैरे. तर ही असं रॉयल माईल म्हणून एडिनबराचा हे चौक आहे, एक पॉइंट आहे रॉयल माईल. इथनं पुढं, इथनं वर एडिनबरा कॅसलला जातोय. आता आम्ही तिकडे जाणार एडिनबरा कॅसलला. कॅसलचं काय तिकीट वगैरे काढलेलं नाही, पण तिकीट एकतर मिळालं नाही आणि भरपूर मित्रांच्याकडं वगैरे रिव्ह्यूज घेतलेत कॅसलचे, तर कॅसलला एवढं काय बघायसारखं नाही, म्हणून मग त्याचं तिकीट पण घेतलं नाही. तर बघूया पुढं काय काय कशा कशा. इथं बघण्यासारखं म्हणजे जुन्या बिल्डिंगचं आर्किटेक्चर वगैरे सगळ्या अशाच गोष्टी आहेत. आपल्या इथं जसा डोंबाऱ्याचा खेळ असतोय तसा यांचा इथं खेळ आहे. फक्त फरक एवढाच आहे, फरक फक्त एवढाच आहे की आपल्या इकडे माणसं नावं ठेवतात ती यासनी, आणि इथं सगळे व्हिडिओ वगैरे काढत बसलेले असते ते अशी त्यांच्या मागणी फिरत असते. एवढाच फरक आहे फक्त. आता तुम्ही म्हणशील ही स्टेडियममध्ये कुठं आलाय, स्टेडियममध्ये आलेलो नाही, तर एडिनबराचा कॅसल आहे हो. त्या कॅसलच्या बाहेर ह्यांनी हे स्टेडियम घातलेलं आहे. इथं Tattoo event आहे एक. Tattoo event आता काय आहे माहीत नाही मला, आपण काही टॅटो वगैरे शौकीन नाही, त्यामुळे आपल्याला काय माहीत नाही. तरी पण सांगेन, डिस्क्रिप्शनमध्ये देईन माहिती जर कोणाला कोण टॅटोचा इच्छुक असेल तर. आणि हे कॅसल आहे, त्याची आज पण ह्यावेळी पण आपल्याला तिकीट मिळालं नाही कॅसलचं, कारण त्याच्या 7-8 दिवस पहिलाच बुक करायला लागते ऑनलाईन. तर बाहेरनच कॅसल आम्ही बघतो फोटो वगैरे काढून. Go, let's go. He national galleries of Scotland आणि ह्याच्यासमोर बाग, गार्डन, हे स्कॉट मोन्युमेंट. आणि इकडं आपण बघितलेलं ते एडिनबरा कॅसल वगैरे ह्या साईडला आहे.
आईस्क्रीम घेतलंय आता इथं. मम्मीने मी हे घेतलंय, पप्पांनी घेतलंय. कसं लागतंय? चांगलं आहे. पप्पांनी आवडले. मम्मी, तुला आवडलंय का नाही? शेव काय विषय आहे बघा जरा. हे जर उलट आपटलं तर कसं होईल, काय होईल, कमेंट करून सांगा. आपल्या इकडे जसं ह्याचा खेळ असतोय का नाही, तसा इकडे खेळ असतोय आणि सगळीजण असं कॅमेरा काढून माझ्यासारखं सगळे व्हिडिओ वगैरे करत असतात, बघत असतात. फरक फक्त एवढाच आहे की आपल्याकडे नावं ठेवतात आणि इथं वा वा करतात, वा वा.